यासाठी मांसाहाराचं जे कारण आहे हिंसा, तेच बंद. आणि म्हणून स्वामी म्हणतात तुमची नी मुंगी ही रांड न होवावी. किती मार्मिक शब्द आहे. अरे तुम्ही चालताना सुद्धा एवढी खबरदारी घ्या, जीवनामध्ये वागताना सुद्धा अशा प्रकारची खबरदारी घ्या व्यवहार करताना, की तुमच्याकडून मुंगीसुद्धा रांड होता कामा नये, मुंगीसुद्धा मारली जाता कामा नये. विचार करा बसता बसता बंधू आणि भगिनींनो, आपल्या हातून दिवसभरामध्ये किती प्रकारचे प्राणी छोटे छोटे का असे ना ते मारले जातील. प्राणी बघितले तुम्ही? डास आपल्याला चावतो, डास तुम्ही हातात धरून बघा, चावतो म्हणून त्याला मारून पाहण्याचा प्रयत्न बघा. तुमच्या बोटाच्या चिमटीत धरलेल्या डासाचं निरीक्षण करा बंधू आणि भगिनींनो, तो तडफडत असतो, धडपडत असतो, तो तुमच्या बोटाच्या चिमटीतून सुटण्याचा प्रयत्न करतो. का प्रयत्न करतो? कारण त्याचा जीव जाणार असतो, त्याला यातना होत असतात, तो मरणार आहे मी आता याची त्याला जाणीव होत असते आणि म्हणून तो त्या दुःखातून सुटण्याचा प्रयत्न करतो. मग विचार करा, उद्या आपल्याला एखाद्याने याच्याखाली यंत्राखाली उभं केलं आणि तुमच्या मानेवरून जर फिरवलं ते सुरी चालेल का? माझ्या मानेवरून सुरी फिरवली मला चालत नाही, तर प्राणी मात्रांची हिंसा आम्ही का बरं करायची? आणि म्हणून मानवपंथी मंडळी मांसाहार करत नाहीत, मद्यपान करत नाहीत. आता मद्यपानाबद्दलचं बोलण्याची कोणत्या प्रकारची गरज नाही. दारूने समाजामध्ये कशा प्रकारचा धुमाकूळ घातलेला आहे आणि हा समाजाला जडलेला महारोग, भयानक असा महारोग, त्याने किती दुष्परिणाम आमच्या समाजावर केलेले आहेत हे सर्व आपल्याला माहीत आहे. म्हणून स्वामी म्हणाले की सप्तव्यसनांचा निषेध. तुम्ही एकच काय, फक्त मद्यपानच नाही, 7 प्रकारची व्यसनं आहेत. या 7 प्रकारच्या व्यसनाचा तुम्ही निषेध करा. ज्याप्रमाणे मद्यपान हे पाप आहे, वाईट आहे, त्याप्रमाणे परस्त्रीकडे वाईट नजरेने. हे सिन्नर, हे श्रीनगर यादवांची राजधानी होती. बाई कसली देवाणघेवाण चालली, मेसेज आला वाटतं कुठला, राहू दे ना बाई, ते केव्हा होईल पण मला परत पाहता येणार नाही, मी बोलू शकणार नाही तुझ्याशी. आता आली सुद्धा तर ऐक माझं. तर अशा प्रकारे या श्रीनगरमध्ये यादवांचं राज्य होतं. आपल्या महाराष्ट्राचे राजे महाराष्ट्रावरती 400 वर्ष ज्या राजघराण्याने राज्य केलं ते राजघराणं, ज्या घराण्यामध्ये माता जिजाबाईंचा जन्म झाला, राजमाता जिजाबाईंचा जन्म झालेला, ते जाधव घराणं म्हणजे यादव घराणं, हे यादवांचं म्हणजे यादव राजे, या यादव राजांचा काल तो होता. आणि त्या यादवांची सुरुवात कुठून झाली? ते देवगिरीला गेले. देवगिरी तुम्हाला माहीत नसेल, औरंगाबादच्या जवळ म्हणजे संभाजीनगरजवळ असलेलं जे हल्लीचं आहे, त्याचं एकेकाळी त्या देवगिरीचं आत्ताचं नाव काय आहे? दौलताबाद.
त्या दौलताबादला किल्ल्यावरती त्यांनी आपली राजधानी नेली आणि दौलताबादपासून संपूर्ण देवगिरी राज बसून महाराष्ट्रात राज्यकारभार केला. ते यादव राजे, त्या यादव राजांच्या राजधानीची पहिली राजधानी होण्याचा मान कुणाला मिळालेला आहे? आपल्या सिन्नरला मिळालेला आहे. या सिन्नरमध्ये यादवांची राजधानी होती आणि यादव सम्राटांनी आपल्या राज्यकारभाराचा प्रारंभ केला होता. तुम्हाला त्यांची राजधानी कुठे होती, जागा कोणती होती? आजही सिन्नरमध्ये गावठा आहे, आठवतं ना गावठ्याचा भाग? हा आपला पुणा रोड आहे, पुणा रोडची उत्तर बाजू, दक्षिण बाजू जी आहे तो सगळा गावठा. त्या गावठ्यावरती एकेकाळी यादवांच्या राजधानीचं केंद्र होतं, तिथे ते होते. आजही बघा आपल्या सिन्नरला भोवताली तट करण्यात आले आहेत. हे जे तट आहेत हे यादव काळातले तट आहेत, यादवांच्या काळातले ते रक्षणासाठी बांधलेले आहेत. ते यादव राजे इथे राहत होते, श्रीमंत, पराक्रमी, पर राष्ट्राशी संबंध ठेवलेले अशा प्रकारच्या यादवांचं ते सुरुवात आमच्या या सिन्नरपासून झाली. सगळी संपत्ती, सगळं वैभव जिथे असतं त्याला म्हणतात श्री. आजही आपण एखाद्याच्या नावापुढे लिहिताना लिहितो श्री, श्रीमती, त्याचा अर्थ श्री म्हणजे लक्ष्मी, श्री म्हणजे तेज, श्री म्हणजे पराक्रम, श्री म्हणजे वैभव. या सिन्नरमध्ये वैभव होतं, या श्रीमध्ये तेज होतं, या सिन्नरमध्ये पराक्रम होता, यादव राजे होते आणि त्यासाठी त्यांनी या नगरीचं नाव ठेवलं होतं श्रीनगर. मानवाचा लीळाचरित्र वाचा, लीळाचरित्रामध्ये अगदी स्पष्ट वर्णन आहे, श्रीनगरी अवस्थान. श्री.